कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात निरंजन वसंत डावखरे एक लाख सातशे एकोणावीस मते मिळून विजयी. विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी पी वेलरासू. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या द्विवार्षिक निवडणुकीची मतमोजणी आज नेरूळ येथील आगरी कोळी संस्कृती भवन येथे शांततेत पार पडली. मतमोजणीसाठी एकूण बेचाळीस टेबल ठेवण्यात आले होते. या निवडणुकीत एकूण एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतदारांनी मतदान केले होते. त्यापैकी एक लाख बत्तीस हजार एकाहत्तर मते वैध ठरली, तर अकरा हजार दोनशे सव्वीस मते अवैध ठरली. जिंकून येण्यासाठी सहासष्ट हजार छत्तीस इतक्या मतांचा कोटा ठेवण्यात आला. उमेदवारांना मिळालेली मते पुढील प्रमाणे जाहीर केली आहेत. निरंजन वसंत डावखरे, भारतीय जनता पार्टी, एक लाख सातशे एकोणावीस. कीर रमेश श्रीधर, इंडियन नॅशनल काँग्रेस, अठ्ठावीस हजार पाचशे पंच्याऐंशी. विश्वजित तुळशीराम खंडारे, भीमसेना, पाचशे छत्तीस. अमोल अनंत पवार, अपक्ष, दोनशे. अरुण भिकन भोई, प्राचार्य, अपक्ष, तीनशे दहा. अक्षय महेश म्हात्रे, अपक्ष, तीनशे दोन. गोकुळ रामजी पाटील, अपक्ष, चारशे चोवीस. जयपाल परशुराम पाटील, अपक्ष, चौसष्ट. नागेश किसनराव निमकर, अपक्ष, दोनशे पंधरा. प्रकाश वडेपेली, अपक्ष, तेहतीस. मिलिंद सीताराम पाटील, अपक्ष, दोनशे आठ. ॲडव्होकेट शैलेश अशोक वाघमारे, अपक्ष, तीनशे चौतीस. श्रीकांत सिद्धेश्वर कामूर्ती, अपक्ष, एकशे एक्केचाळीस. पहिल्या पसंतीची एक लाख सातशे एकोणावीस मते मिळून जिंकून येण्यासाठी कोटा पूर्ण केलेले उमेदवार निरंजन वसंत डावखरे हे कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातून निवडून आले असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त पी वेलरासू यांनी जाहीर केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.